Kolhapur आतील शेंडा पार्क इथल्या चेतना विद्यालयाच्या श्रेया नार्वेकर या गतिमंद विद्यार्थिनीनं दिल्ली इथल्या वेटलिफ्टिंग स्पर्धेत सुवर्णपदकाची कमाई केली. नुकतंच तिचं Kolhapur आत आगमन झालं. चेतना अपंगमती विद्यालयाच्या वतीनं श्रेयाचं जल्लोषी स्वागत करण्यात आलं. करवीर तालुक्यातील पाचगाव इथल्या योगेश्वर कॉलनीत नार्वेकर कुटुंबीय राहतात. कमलाकर आणि करुणा नार्वेकर यांना श्रेया आणि दिव्या या दोन मुली आहेत. दिव्या सध्या नववीमध्ये शिक्षण घेतीये, तर गतिमंद असलेली श्रेया नार्वेकर ही सध्या दहावीनंतर शेंडा पार्क इथल्या चेतना विद्यालयात शिक्षण घेत आहे. श्रेयानं गेल्या दोन वर्षांपासून वेटलिफ्टिंगचा सराव सुरू केला होता. सारिका सरनाईक आणि शाळेचे क्रीडा शिक्षक सुधीर मोरे यांनी तिला वेटलिफ्टिंगचं प्रशिक्षण दिलं. मार्च दोन हजार चोवीसमध्ये नागपूर इथल्या राज्यस्तरीय वेटलिफ्टिंग स्पर्धेत श्रेयानं रौप्य पदकाची कमाई केली होती, तर कानपूर इथल्या स्पर्धेत एक सुवर्ण आणि दोन रौप्य पदकांची कमाई केली होती. त्यातूनच तिची दिल्ली इथल्या राष्ट्रीय वेटलिफ्टिंग स्पर्धेसाठी निवड झाली होती. एकवीस ते सत्तावीस सप्टेंबर दरम्यान राष्ट्रीय स्पर्धा पार पडल्या. त्यामध्ये साठ किलो वजन गटात श्रेया नार्वेकरनं सुवर्ण पदकाची कमाई केली. नुकतंच तिचं Kolhapur आत आगमन झालं. चेतना विद्यालयाचे प्राचार्य पवन खेबुडकर यांच्यासह शाळेतील शिक्षकांनी श्रेया नार्वेकरचं जल्लोषी स्वागत केलं. यावेळी वडील कमलाकर नार्वेकर, आई करुणा नार्वेकर, बहीण दिव्या नार्वेकर, आजी सावित्री नार्वेकर यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. तर ती राहत असलेल्या पाचगाव इथल्या योगेश्वर कॉलनीतील नागरिकांकडूनही तिच्यावर शुभेच्छांचा वर्षाव होतोय.